राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना वह्या व खाऊ वाटप. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त madha तालुक्यातील सोलंकरवाडी येथे विद्यार्थ्यांना वह्या व खाऊ वाटप करण्यात आला. सोलंकरवाडी ग्रामपंचायत व सोलंकरवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सोलापूर जिल्हा परिषदेचे समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे, विश्वशांती परिवाराचे निलेश पाटील, हरिदास रणदेवे, सोलंकरवाडी ग्रामपंचायतीचे बाबासाहेब पांढरे, राजाभाऊ भांगेरे सह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, शिक्षक रामकृष्ण केदार, परमेश्वर सुरवसे व विद्यार्थी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेज.
प्रथमतः आज या ठिकाणी एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके नेते, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयदादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून, तसेच बावीगावचे तरुण आमचे सहकारी मित्र निलेश बापू यांचा सुद्धा वाढदिवसाचा औचित्य साधून या ठिकाणी ग्रामीण विकास संस्था हनुमान डेअरी, हनुमान कृषी केंद्र व सोलंकरवाडी समस्त ग्रामस्थ यांच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप असेल, विद्यार्थ्यांना खाऊ वाटप असेल किंवा शालेय उपयोगी साहित्य असेल, ह्या वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलात. प्रथमतः आपणा सर्वांच्या वतीनं आदरणीय विजयदादा यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देऊ.